मंत्री dhananjay munde, माजी मंत्री pankaja munde आणि खासदार pritam munde तिघे बहीण भाऊ एकत्र वाढले, पण काही काळ एकमेकांचे राजकीय विरोधक राहिले. आता पुन्हा त्यांच्यात असलेला दुरावा कमी झाला, प्रेमाचा वनवास संपला आणि ते बहीण भाऊ पुन्हा एकत्र आले. आज अयोध्येत मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठापना केली जात असताना परळीत मुंडे बहीण भावांनी काय केलं पहा.
वैद्यनाथ अष्टक म्हणा एक जणांनी, वैद्यनाथ अष्टक म्हणा एक जणांनी, वैद्यनाथ अष्टक म्हणा एक.
ताई इकडे या, समोर या ताई.
समोर लक्ष द्या. सगळे दिवे पेटवायचे,
दिवे लावायचे, पेटवायचे नाही.
जय श्रीराम. जय श्रीराम बघू द्या मागे सध्या.
तर dhananjay munde आणि pankaja munde आणि pritam munde एकत्र मंदिरात जात दीपोत्सव साजरा करत होते. परळीतलं हे चित्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आवाहनानंतर परळीतील वैद्यनाथ मंदिरात अकरा हजार दिवे लावण्यात आले. त्यात मुंडे बहीण भावांनी देखील सहभाग घेतला होता. त्यावेळी ते एकमेकांशी बोलले, गप्पा मारल्या, मस्ती करताना हे बहीण भाऊ दिसले. pankaja munde आज दिवसभर महाप्रसादाचं पॅकिंग, रामनामाचा भजन आणि दीपोत्सव अशा कार्यक्रमात व्यस्त राहिल्या. रविवारी देखील परळीतील शोभायात्रेत हे बहीण भाऊ एकत्र दिसले होते. त्यामुळे आधी दोन पक्ष एकत्र आले आणि आता प्रभू श्रीरामामुळे मुंडे बहीण भाऊ दोन दिवस सलग दोन दिवस एकत्र पाहायला मिळाले. मुंडे बहीण भावाचं एकत्र येणं, परळीतलं हे चित्र याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.